ओम शांती. दोन सप्टेंबर एकोणावीसशे पंच्याऐंशी. विदेश यात्रेला जातांना बाबा दादीजींना म्हणाले, बाप दादा आज मधुबनवाल्यांना अथक सेवेचे विशेष फळ देण्यासाठी आले. ब्राह्मण परिवाराचा विशेष आधार हा आहे विशेष स्नेह. आजकाल स्नेह प्रत्येक सेवेच्या कार्याचा सफलतेचा आधार आहे. योगी जीवनाचा आधार निश्चय आहे, पण परिवाराचा आधार स्नेह आहे. सेवेमध्ये सफलता मिळवण्यासाठी याद आणि सेवेच्या बॅलेन्स बरोबरच स्नेह आणि सेवेचे बॅलेन्स पाहिजे. ज्ञान, योग हे शब्द तर खूप लोकांनी ऐकले, पण दृष्टीने आणि संकल्पाने आत्म्यांना स्नेहाची अनुभूती होणे ही विशेषता आणि नवीनता आहे. कितीही अभिमान असला तरी ती व्यक्ती स्नेहाने जवळ येऊ शकते. स्नेहचे भिकारी ते शांतीचे भिकारी असतात. स्नेहपूर्ण दृष्टीनेच शांतीचा अनुभव करवू शकता. बाप दादा म्हणतात, धरणी तयार करण्यासाठी चारही दिशांना मुलं गेले आहेत. लंडनमध्ये विदेशच्या हिशोबाने चांगली संख्या आहे आणि विशेष मुरलीशी प्रेम आहे, अभ्यासाची आवड आहे, हा आधार आहे. लंडन नंबर वन आहे. काहीही झाले तरी क्लास जाऊ देत नाही. चार वाजताचा योग आणि क्लासचे महत्त्व सगळ्यात जास्त लंडनमध्ये आहे. याचे कारण स्नेह आहे. वातावरण शक्तिशाली बनवण्याकडे जास्त लक्ष देतात. जिथे पाऊल ठेवतात तिथे ब्राह्मणांना विशेष प्राप्ती होते आणि देशालाही विशेष प्राप्ती होते. संदेशही मिळतो आणि ब्राह्मणांमध्ये विशेष शक्ती वाढते आणि पालनाही मिळते. साकार रूपात विशेष पालना मिळाल्याने सगळेच खुश होतात. त्याच आनंदात प्रगती करतात आणि यशही मिळवतात. जे मधुबनला येऊ शकत नाहीत ते तिथेच मधुबनचा अनुभव करतात. जसे इथे स्वर्गाचा आणि संगमयुगाचा आनंद दोन्ही अनुभव करतात, म्हणून ड्रामानुसार विदेश जाण्याचा जो पार्ट बनलेला आहे तो आवश्यक आहे. प्रत्येक जागेची आपली आपली विशेषता आहे. निर्माणता निर्माणचे कार्य सहज करते. सगळ्यांचे ऐकणे आणि सामावून घेणे आणि सगळ्यांना प्रेम देणे हा सफलतेचा आधार आहे. ओम शांती.